सर, मला सांगा, अ, दोन दिवसापूर्वी भोकरदन येथे एका गणपती अ, शाळेमध्ये अ, विद्यार्थ्याचा खून झालेला आहे आणि त्या विद्यार्थ्यांसंदर्भात कायदेशीर प्रक्रिया सध्या पोलिसांनी सुरू केली आहे. मात्र हे पाहता दुसरीकडे अ, पालकांनी आपले विद्यार्थी काढून घ्यायला सुरुवात केली आहे त्या आश्रमशाळेतून किंवा त्या अ, वसतिगृहातून. काय सांगाल अ, एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून?
अ, खरं म्हणजे आता हा वस्ती शाळांचा फार ग- गंभीर विषय सध्या आहे. गेल्या अ, महिन्या दीड महिन्यापासून आम्ही या विषयामध्ये काम करतोय. शासनाचा उद्देश चांगला आहे. गोरगरीब एस टी प्रवर्ग जो आहे, शेड्यूल ट्राईब हा प्रवर्ग म्हणजे अ, रानोमाळ भटकणारा, वस्त्या वाड्या वस्त्यांमध्ये राहणारा, समाजाच्या शिक्षणाच्या या सगळ्या मुख्य प्रवाहापासून दूर असणारा हा समाजवर्ग, या घटकातील लोकांना यांचं जीवनमान उंचवण्यासाठी शिक्षण हे फार महत्वाचं आहे. कारण शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि शिक्षणानं या पिढ्यांचं, या देशाचं भवितव्य घडणार आहे. म्हणून शासनाने सुद्धा चांगल्या योजना आणलेल्या आहेत. दुर्दैवानं मी या जालना जिल्ह्याच्या बाबतीत नाही म्हणत, या राज्यामध्ये शिक्षणासारख्या पवित्र क्षेत्रामध्ये सरकारचा उद्देश चांगला असताना सरकार योजना आणतं, पैसा देतं, हजारो कोटी रुपये या योजनावर राज्यामध्ये खर्च होतात, पण संस्था चालकांनी या शिक्षणाचा बाजार मांडलाय आणि पैसा लुटण्याचं एक माध्यम म्हणून या आश्रमशाळांकडे पाहत आहेत. मुळात यांच्याकडे लक्ष शासन प्रशासनाचं सुद्धा नाहीये. जितके लालची हे संस्था चालक आहेत त्याच्यापेक्षा जास्त लालची प्रशासन झालंय. प्रशासनाचं सुद्धा अजिबात लक्ष या गोष्टींकडे नाहीये. आज या शाळेमध्ये छोट्या मुलांना आता खरं म्हणजे याला वेगळे सुद्धा अँगल आहेत, मुलांकडे आई वडिलांचं लक्ष नाही राहत. पण आता हे हॉस्टेलमध्ये हॉस्टेलमध्ये मुलांचे आई वडील हे ते संस्था चालकच आहेत, त्यांचं लक्ष असणं गरजेचं आहे. मुलं या गोष्टी पाहतात कुठून? मोबाईलवर, टीव्हीवर जे क्राईम सीन्स पाहतात त्यातून मुलांच्या डोक्यामध्ये या घटना करण्याची हिंमत येते किंवा त्यांना हे सुचतंय. मग इथं या शाळेमध्ये ते असणं गरजेचं आहे. हे शाळेचं दुर्लक्ष झालेलं आहे. शाळेच्या प्रत्येक, आता मी तिथं बारकाईनं पाहिलं नाही, पण सीसीटीव्ही असणं गरजेचं आहे, ते आहेत नाही आहेत. तिथं कितपत हे संस्था चालक त्या मुलांकडे लक्ष देतात हा संशोधनाचा विषय आहे. परंतु आता तुम्ही जे म्हणताय आणि मला सुद्धा बऱ्याच पालकांचे फोन आलेत, त्या शाळेतून नाही इतर शाळेतून सुद्धा मुलं पहिले तर या वस्ती गृहामध्ये मुलं राहत नाहीत आणि जे राहतात ते सुद्धा काढून घेण्याचा या ठिकाणी पालक प्रयत्न करत आहेत. माझी त्या पालकांना सुद्धा विनंती आहे की मुलं शिकले तरच आपल्या पिढ्या शिकती, पिढ्या सुधारणार आहेत. या देशाचं भवितव्य मुलं आहे, आपलं वैयक्तिक कुटुंबाचं, समाजाचं भवितव्य या मुलांवर आहे, यांना तुम्ही शिकू द्या. ही घटना निश्चितपणे दुर्दैवी घडलेली आहे. ही अशा घटना घडणं हे चांगलं नाही, बालमनावर असे संस्कार चांगले नाहीत. परंतु आपण जर त्या शाळेतून मुलांना काढत असाल, त्या हॉस्टेलमधून काढत असाल तर याचा परिणाम त्यांच्या शैक्षणिक जीवनावर, शैक्षणिक करिअरवर शंभर टक्के होणार आहे. आणि हे आपल्यासाठी, समाजासाठी आणि देशाच्या भवितव्यासाठी सुद्धा चांगलं नाही. म्हणून मुलांना आपण त्या ठिकाणी शाळेमध्ये ठेवावं. संस्था चालकांना मी याद्वारे विनंती करतो की आपण आपल्या लेकरांची जशी काळजी घेतो त्या पद्धतीनं आपण काळजी घेतली पाहिजे. शासन आपल्यावर लाखो करोडो रुपये या लेकरांवर खर्च करतंय. तुमच्या आज चार चार पाच पाच दहा दहा मजल्याच्या बिल्डिंग व्हायला लागल्या, तुम्ही एसी मध्ये राहता, एसी मध्ये फिरता, तुमच्या अंगावर कपडे, लेकरांचं खाणंपिणं, तुमचं सुद्धा कल्याण या लेकरांच्या माध्यमातून व्हायला लागलं. या पैशातूनच तुमच्या परिवारासाठी पैसा वापरला जातो. तुम्ही या लेकरांना आपले लेकरं म्हणून सांभाळलं पाहिजे. माझी शासन प्रशासनातल्या अधिकाऱ्यांना विनंती आहे की आपण सुद्धा आपलं जे जीवन चाललं, आपल्या लेकरांचं जगणं चाललंय, हे या सामान्य जनतेच्या टॅक्स मधून चाललंय आणि या सामान्य जनतेच्या टॅक्स मधून ह्या ज्या योजना राबवल्या जातात याच्यावर लक्ष ठेवण्याची जबाबदारी तुमची आहे. भ्रष्टाचार आपल्याकडे ग्रामीण भागात एक म्हण आहे, खाणारानं काही लाजलं पाहिजे, काही म्हणजे काही लाज आपण बाळगली पाहिजे. ही लाज थोडी जरी आपल्यामध्ये असेल, थोडी माणुसकी असेल तर आपण या शाळांवर लक्ष द्या. यांची व्यवस्था, या लेकरांचं राहणीमान, यांचं आहार, यांचं आरोग्य, यांचं खाणंपिणं याच्याकडे लक्ष द्या. लेकरांच्या शिक्षणाकडे लक्ष द्या. याचं पुण्य तुम्हाला लागल. कुठं फेडणार आहात तुम्ही हे पाप?
अं, सर, तुम्ही मगाशी म्हटल्याप्रमाणे की विद्यार्थ्यांना योग्य ते मार्गदर्शन व्हायला पाहिजे. प्रामुख्याने वसतिगृहातील शाळांमध्ये विद्यार्थ्यांचं काउन्सिलिंग होत नाही, जे कायदेविषयक असतं, काउन्सिलिंग संबंधित विभागाकडून केलं जात नाही किंवा संस्थेकडून केलं जात नाही, काय वाटतं?
नाही, खरं आहे ना. अजिबात मी काय सांगतो तुम्हाला, म्हणजे दुर्दैवानं मी जालना जिल्ह्यातल्या कितीतरी शाळांना आता भेटी दिलेल्या आहेत आणि माझं भेटी देण्याचं सत्र चालू आहे. एकही संस्था चालक, मी अत्यंत जबाबदारीनं बोलतो, मला आतापर्यंत एकही संस्था चालक असा आढळला नाही की जो या लेकरांना, ज्या लेकरांच्या जीवावर याचं जीवन चाललं, याच्या परिवाराचं जीवन चाललं, यांचं खाणं पिणं, गाडीमध्ये फिरणं ज्या लेकरांच्या भरोश्यावर चाललं, या लेकरांकडे ते अजिबात लक्ष देत नाही. यांनी हे पैसा कमवण्याचा धंदा म्हणून फक्त हे या शाळेकडे पाहतात. या लेकरांकडे यांचं अजिबात लक्ष नाही, त्यांच्या राहणीमानावर नाही, त्यांच्या आरोग्यावर नाही. मग हे काउन्सिलिंग वगैरे तर फार दूरची गोष्ट आहे. त्यांचा नाश्ता असेल, जेवण असेल दोन टाइमचं. अहो या मुलांना टूथपेस्ट, ब्रश, तुमचं साबण, कपडे, शाळेचा गणवेश, साधा गणवेश, चप्पल, बूट, सॉक्स, अंडरवेअर, बनियन, थंडीच्या काळामध्ये स्वेटर, या सगळ्या वस्तू फ्रीमध्ये मिळतात. तुम्ही ग्रामीण भागात जा बांधव बंधू आणि लोकांना विचारा, एक जरी माणूस तुम्हाला पूर्ण जिल्ह्यामध्ये भेटला की या सगळ्या वस्तू आमच्या लेकरांना मिळाल्या आणि मिळतात असं सांगणारा, तर मी जी म्हटलं ती शर्यत देतो. एकही संस्था चालक मुलांना हे पुरवत नाही. पैसे कशाचे घेतात शासनाकडनं? आणि याच्यापेक्षा गेंड्याच्या कातडीचे म्हणजे मेलेल्या माणसाच्या टाळूवरचं लोणी खाणारी जी जमात झाली ही शासन प्रशासनामध्ये, यांचं अजिबात लक्ष नाही. या शासन प्रशासनातल्या भ्रष्ट अधिकाऱ्यांनी आणि या लालची सत्ता संस्था चालकांनी या शिक्षणासारख्या पवित्र क्षेत्रामध्ये बाजार मांडून या लहान लेकराच्या जीवनाशी खेळण्याचा उद्योग चालू केलेला आहे.